आजच्या तंत्रज्ञानाच्या व आधुनिक युगात नेहमी पोस्ट ऑफिसमध्ये गर्दी बघावयास मिळत नाही. मोबाईल व तंत्रज्ञानाच्या वापरामुळे एकमेकांना संदेश पाठवणे व संपर्क करणे अतिशय सोपे व तात्काळ झाले आहे. नातेसंबंधी, बहीण भाऊ व मित्रमंडळांना आताच्या काळात संपर्क करणे सोपे झाले आहे. एकमेकांना शुभेच्छा संदेश देणे तर एका चुटकी सरशी शक्य झाले आहे. परंतु सध्या राज्यात लाडकी बहीण योजनेची चांगलीच जोरदार चर्चा व प्रचार सुरू आहे. लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्यासाठी महिलांची जागोजागी गर्दी दिसून येत आहे. त्यातच आता rakhi पौर्णिमा असल्यामुळे लाडक्या बहिणींना आपल्या लाडक्या भावाला rakhi पाठवण्याचीही बेत झाले आहे. त्यामुळे आधार केंद्र, बँक व पोस्ट ऑफिसमध्ये महिलांची एकच झुंबड झाली आहे.
का बरं उभ्या लाईनमध्ये?
अकाउंट खातं खोलायचं आहे आम्हाला. ते लाडकी बहीणचं योजना आहे ना, त्याचे फॉर्म भरायचे आहे. आता किती एक महिन्यापासून आम्ही प्रयत्न करू राहिलो, पण आमचं ते काही खातं खुलूनच नाही राहिलं. हे डॉक्युमेंट आणा, ते आणा, हे आणा, कागदपत्र एवढं करू राहिलो, पण काही आमचं होऊन नाही राहिलं. गरिबाचं होतच नाही. ते मोठे लोक जे पैसेवाले ते पण पुढे जातात आणि गरीब मागं राहते, असं होते. आता किती वेळचं आम्ही लाईनमध्ये उभा इथं अर्ध्या घंट्यापासून. लाईन बघा किती मोठी आहे इथं. आता 31 तारखेपर्यंतच आहे म्हणते. आमच्या गरीबाचं राहिलं, जे मोठे लोक त्याचं झालं.
जून महिन्यापासून लाडक्या बहीण योजनेचा अर्ज करण्यासाठी सुरुवात झाली असून अंतिम दिनांक 31 ऑगस्ट आहे. त्यामुळे आधार केंद्रावर खाते लिंक करण्यासाठी, नवीन बँक खाते उघडण्यासाठी, रेशन कार्डमधील नाव दुरुस्ती करणे आदी कामकाजासाठी महिलांची गर्दी दिसून येत आहे. तसेच काही लाडक्या बहिणींना 14 ऑगस्ट रोजी सादर केलेला अर्ज पात्र होऊन त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे महिलांनी आलेले पैसे काढण्यासाठी पोस्ट ऑफिसमध्ये एकच गर्दी केली आहे. आज अकोला शहरातील मध्यभागी असलेले मुख्य पोस्ट ऑफिसमध्ये महिलांची ही झुंबड बघावयास मिळाली. प्रत्येक ठिकाणी गर्दी होत असल्यामुळे महिलांना सकाळपासून रांगेत उभे राहून दुपार किंवा संध्याकाळपर्यंत नंबर लागत आहे. अचानक झालेल्या गर्दीमुळे पोस्ट ऑफिसमध्ये कर्मचाऱ्यांना काउंटर वाढवावी लागली. तसेच त्यांच्या सुरक्षेसाठी पोलिसांना सुद्धा पाचारण करण्यात आले.
इथे कशासाठी आले?
लाडकी बहीण योजनेचे पैसे चेक करण्यासाठी. मागच्या महिन्याला आम्ही फॉर्म भरलेला होता, यामुळे मेसेज आला होता, तर आम्ही चेक करण्यासाठी आलेलो आहे. खूप गर्दी आहे पोस्ट ऑफिसमध्ये, एवढी गर्दी कधीच नसते. फर्स्ट टाईम एवढी गर्दी आहे. सगळे चेक करत आहे, KYCचे फॉर्म भरत आहे की खाते ओपन झाले पाहिजे, पैसे आले पाहिजे त्याच्यासाठी.
काय झालेलं आहे की लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यात ग्राहकांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. तर आमची अशी विनंती आहे सगळ्या लाडक्या बहिणींना की हे जे पैसे जमा झालेले आहेत हे तुमच्या खात्यातच राहणार आहेत आणि कोणतीही कारण त्याच्यासाठी इतकी गर्दी झालेली आहे पोस्टात की लाडकी बहीण योजनासाठी rakhi साजरी करायसाठी त्यांची विड्रॉलसाठी गर्दी होत आहे. इकडे rakhi बुकिंगसाठी सुद्धा गर्दी आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना एकच आव्हान आहे की त्यांनी गर्दी न करता शांततेत आपले पैसे घ्यावे, कारण की ते पैसे कुठेच जाणार नाही आहे, त्यांच्याच खात्यात जमा राहणार आहे. तसंच आधार अपडेट करायसाठी सुद्धा KYC update आधारमध्ये त्यांचे फिंगरप्रिंट, जन्मतारीख हे सगळे याच्यासाठी आम्ही स्पेशल 2 काउंटर उघडलेले आहेत. आणि लाडक्या बहिणीच्या विड्रॉलसाठी सुद्धा बाहेर 3 काउंटर उघडले आहेत आणि आतमध्ये 1 काउंटर आहे, असे टोटल 4 काउंटर आहेत. म्हणून कोणीही गर्दी न करावी. आणि कसं आम्हालाही वाटत नाही की आम्ही पोलिसांना बोलवावं, हे करावं, तरी आम्हाला नाईलाजास्तव आज पोलीस स्टेशनला कळवावं लागलं की बुवा आम्हाला तुमची काहीतरी सुविधा द्या, जेणेकरून ही गर्दी आटोक्यात येईल. तर सर्वांना एक नम्र विनंती आहे की बुवा यांनी आम्हाला सहकार्य करावं. आम्हाला सगळ्यांसाठीच पैसे द्यायचे आहेत आणि सगळ्यांनाच आनंदात हा आपला उत्सव साजरा करायचा आहे, एवढीच माझी सगळ्यांना विनंती आहे.
यावेळी अकोला मुख्य पोस्ट ऑफिसचे पोस्टमास्टर यांनी महिलांना आवाहन केले आहे की rakhi पौर्णिमा जवळ असून लाडक्या बहीण योजनेचे आलेले पैसे काढण्यासाठी एकदम गर्दी करू नये. आपल्या बँक खात्यातील पैसे आपल्याच खात्यात जमा राहणार असून ते कधीही काढू शकतो. तसेच आधार लिंक करणे, नवीन खाते उघडणे तसेच लाडक्या भावाला rakhi पाठवण्यासाठी जादा काउंटरची व्यवस्था केली असून महिलांनी एकाच ठिकाणी गर्दी करू नये. सर्वांनाच पैसे काढण्याची संधी मिळणार असून आपल्या सर्वांनाच आनंदात उत्सव साजरा करायचा असल्यामुळे सहकार्य करायचे आवाहन केले आहे.
क्या यहाँ पे खरीदने आए हैं, तो आप rakhi कैसे खरीदते हो और आपके भाई या यहाँ पे आते हैं, कहाँ रहते हैं, कैसे भेजते हो?
नहीं, हर साल भाई हमारे यहीं आते हैं rakhi बंधवाने और भाई बहन के प्रेम के प्रतीक rakhi के त्योहार का इस साल राखियों की बहुत ही दुकानें हैं, मार्केट में बहुत रौनक भी है।
दीदी, आप यहाँ पे हर साल राखियाँ लेती है, आप कैसे त्यौहार मनाती है?
मैं बहुत अच्छे से मनाती हूँ। मेरे 2-3 भाई यहाँ ही रहते हैं, एक खामगांव रहते हैं। मैं कभी भेजती भी हूँ और मेरे घर मेरे भाई भी आते हैं। गिरधारी भैया के यहाँ से मैं हर साल यहीं से rakhi लेती हूँ। यहाँ पे मुझे है ना तो भैया भाभी का सेट भी बहुत अच्छे मिलते हैं, बच्चों की भी अच्छी मिलती है राखियाँ। और भैया तो भाई बहन के प्रेम का प्रतीक का त्योहार है, इसके लिए यहाँ पे इतनी दुकानें हैं, बहुत सुंदर rakhi का एक यहाँ पे सजा है मार्केट और सब जने बहुत धूमधाम से और प्यार से मना रहे हैं ये rakhi का त्योहार। और मुझे भी बहुत अच्छा लगता है, मैं हमेशा यहीं से खरीदती हूँ और मेरी rakhi यहीं से बहुत अच्छी होती है।
और इस साल गवर्नमेंट ने जो लाडली बहन योजना शुरू की है,
हाँ, यहाँ पर भाई प्रधानमंत्री जी ने अपने यहाँ पे लाडली बहना योजना भी चालू करी, लेकिन हाँ मुख्यमंत्री जी ने लाडली बहना भी योजना चालू करी है। मैंने अभी तक उसमें आवेदन नहीं दिया क्योंकि मैं अपने भाई की बहुत लाडली बहन हूँ, इसलिए मैंने नहीं दिया।
राखीचा उत्सव आता जोमात सुरू आहे, तर यावर्षी काय रिस्पॉन्स म्हणतो?
यावर्षी बरं आहे हरदमपेक्षा. पाणीमुळे पहिले गिरायकी न होती, आज अचानकमध्ये पाणी बंद झाल्यामुळे गिरायकी जास्त होऊ राहिली. असा लेडीजचा चांगला उत्साह दिसू राहिला. हा सण म्हटलं साजरा चाल होणार माझ्या हिशोबानं आता.
राख्यांच्या भाव यावर्षी कसे आहेत?
बरोबर आहे, तसे आहे ते तसेच आहे, काही जास्त नाही, काही कमी नाही.
यामध्ये मग कमीपासून तर सर्वात जास्त किंमत कुठपर्यंत आहे?
तर असं पण म्हटलं तर देव rakhi म्हटली तर 5 रुपये डझनपासून कमीत कमी 500 रुपयापर्यंत rakhi असते. आपल्या हिशोबाने घ्यायला लागते.
लाडली बहीण योजनेचा आपला काय म्हणजे फायदा वगैरे रिस्पॉन्स कसा वाटला?
असं तर बरं वाटलं. जसं समजा 50 लेडीज पेटून 3 लेडीजनं म्हटलेला माया लाडकी बहिणीचे पैसे आलेले आहे, बाकीची सर्व म्हणत आहे का आतापर्यंत माया पैसे भेटले नाही आणि ते येऊन बरोबर खरेदी करू राहिली.
म्हणजे त्यामुळे आपल्या नक्कीच rakhi खरेदीवर चांगला रिस्पॉन्स मिळाला.
रिस्पॉन्स भेटणार म्हटलं तर चांगलंच भेटणार ना, कारण का त्यांचे पैसे ते स्वतः यूज करून राहिले ना.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.